पण धर्मराजा लज्जा व भीती यामुळे पुढे जात नाही. पितामहाच त्याचा भाव जाणतात. अरे धर्मा, असा इथे ये रे बाबा. अरे कोणी दुराचारी आहे, कळूनही अधर्माकडून लढत आहे, चुकीच्या व्यक्तीची बाजू घेत आहे, मग तो कोणीही असला तरी तो वध्यच आहे, त्याला मारणे धर्मच आहे. भीष्माचार्य युधिष्ठिराला राजधर्म सांगतात आणि राजाचे 36 गुण समजावतात. पुन्हा परत वर्णधर्म, राजधर्म, स्त्रीधर्म, यतिधर्म, मानवधर्म असे 144 अध्यायात हे सगळे धर्म सांगतात. आता निसंकोचपणे मनात कुठलाही खेद, क्लेश न ठेवता तू आनंदाने राज्य कर, माझा तुला आशीर्वाद आहे म्हणतात व शांत बसतात. एवढं सगळं ऐकूनही धर्मराजाचे मन शांत होत नाही. पितामहांनी अजून काहीतरी सांगावं म्हणून तो पुन्हा 6 प्रश्न विचारतो. विष्णु सहस्त्रनामाच्या सुरुवातीला हे सगळे श्लोक येतात. श्रुत्वा धर्मानशेषेन हे जे सगळं आहे आणि त्याला वेगवेगळ्या प्रकाराने प्रश्न विचारून याची उत्तरं जाणून घ्यायचे आहेत, किंबहुना त्यांना अजून काही अजून काही भीष्माचार्याकडनं ऐकायचं. आणि मग उपदेश देता देता विष्णु सहस्त्रनाम पितामह भीष्माचार्य सांगतात. आतापर्यंत आपण विष्णु सहस्त्रनामाच्या जन्माचे आख्यान पाहिले. आता थोडक्यात या स्तोत्राबद्दल पाहूया. आमच्या सनातन हिंदू संस्कृतीत ज्ञानाच्या शाखा प्रचंड आहेत आणि ते ज्ञान देण्याच्या पद्धती पण वेगवेगळ्या आहेत. आपण गीतासंथा घेताना तैतरीय उपनिषदातील या गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत, ऐकलेल्या आहेत. कुरुक्षेत्रावर दिलेले ज्ञान गीता व विष्णू सहस्त्रनामाचे हे संवादरूप आहे. गीता हा भगवान श्रीकृष्ण अर्जुनाचा संवाद आहे, तर विष्णू सहस्त्रनाम हा पितामह भीष्माचार्य व युधिष्ठिराचा संवाद आहे. अजूनही काही उदाहरणे आपल्याला पाहता येईल. योग वसिष्ठ हा वसिष्ठ ऋषी आणि श्रीरामाचा संवाद आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी पत्राद्वारे चांगदेवांना तत्त्वज्ञानाचा उपदेश केला, ती चांगदेव पासष्टी. अशा प्रकारे आमच्या संस्कृतीत ज्ञानाचा हा ओघ अविरतपणे असाच प्रवाहित होत आहे. आपण पाहिलं की कुरुक्षेत्रावर भीष्माचार्यांनी युधिष्ठिराला विष्णू सहस्त्रनाम सांगितले, तर तेव्हाच त्याची उत्पत्ती झाली. आधी कोणालाही नावे माहिती नव्हती का? आपल्याला असं वाटू शकतं की याच्या आधी हे विष्णू सहस्त्रनाम माहीत नव्हतं का बाबा कोणालाही? नव्हतंच. म्हणजे द्वापार युगाच्या आधी हे काय माहिती नव्हतं. आपण अजून थोडं मागे जाऊ, मुळातूनच पाहू. द्वापार युगाच्याही आधीच्या काळात अनेकानेक ऋषीमुनींनी साधना करताना, उपासना करताना, अनुष्ठान करताना परमेश्वराच्या वेगवेगळ्या रूपांचा साक्षात्कार त्यांना झालेला होता. वेगवेगळ्या कालखंडात जे जे रूप ऋषीमुनींना प्रत्यक्षात दिसले त्याला त्या रूपाला त्यांनी नाम दिलं. हे सगळं आधीच होतं. म्हणजे पितामहांनी धर्मराजाला सांगण्यापूर्वी ऋषीमुनींनी अनेक अनुष्ठान करून, अनेक तपश्चर्या करून त्यातील प्रत्येक नाम सिद्ध केलं होतं. या नामाच्या मागे त्यांची तपप्पुद सिद्ध शक्ती आहे. हे प्रत्येक आणि प्रत्येक नाम सिद्ध आहे. आपल्या सर्वांसाठी ती नावं भीष्माचार्यांनी एकत्रितपणे सांगितली व महर्षी व्यासांनी सगळी ती नावं संकलित केली आणि ते म्हणजेच आजचे विष्णु सहस्त्रनाम. आता याविषयी थोडं ऐकू की खरंच कसं पुढे आलं, कसं कळायला लागलं याचा अर्थ आहे. तर आद्य शंकराचार्य वाराणसीत असताना त्यांनी ठरवले की ब्रह्मसूत्रावर आपण प्रथम भाष्य लिहू आणि बाकींचे जे ग्रंथ आहेत त्यानंतर सगळ्या ग्रंथांवर भाष्य लिहू, पण प्रथम मात्र ब्रह्मसूत्रावरच भाष्य लिहू. कारण अद्वैत सिद्धांत प्रतिपादन करणारे हे शंकराचार्य, त्यांना वाटलं तत्त्वज्ञानाचा हा जो ग्रंथ आहे ब्रह्मसूत्र, त्यावर आपण आधी लिहू. मग शिष्याला त्यांनी सांगितले, अरे तिथले ते ब्रह्मसूत्राचे पुस्तक घेऊन ये, आजपासून भाष्य लिहिण्यास मी सुरुवात करतो. शिष्याने आणलं पुस्तक, उघडलं ग्रंथ. काय झालं, त्या ब्रह्मसूत्राच्या ग्रंथामध्ये प्रथम विष्णु सहस्त्रनामच. ठीक आहे, त्यांना वाटलं की याला काही कळालं नाही. अरे ब्रह्मसूत्राची पोथी आण, हे विष्णु सहस्त्रनाम नको, हे ठेव काढून, ब्रह्मसूत्राचा. पुन्हा आणलं त्यांनी. हो आणले म्हणे आचार्य. पुन्हा ठेवलं पुढे, उघडलं पुस्तक, उघडलं ग्रंथ, उघडला, पोथी काढली, समोर विष्णु सहस्त्रनाम. पुन्हा एकदा तसंच, अरे तुला काय सांगतोय, नुसतं ब्रह्मसूत्र आण. पुन्हा आणलं त्यांनी. आचार्य आता अगदी छान पाहून आणले मी, हे पाहे घ्या. काढलं, पुन्हा समोर विष्णु सहस्त्रनामच. असं 3 वेळेस झालं आणि मग त्यांच्या लक्षात आले, मी जरी तत्त्वज्ञानावर लिहून सुरुवात करावी म्हणत असेल, मला जरी वाटत असेल की तत्त्वज्ञानावर लिहावं म्हणून ब्रह्मसूत्रावर लिहावं असं वाटत असेल, तरी परमेश्वराची इच्छा काही वेगळीच आहे बरं का. त्या जगन्य त्याची जी इच्छा आहे, त्याला असं वाटतंय की माझ्या लिखाणाची सुरुवात विष्णु सहस्त्रनामापासून व्हावी, त्याचेच हे संकेत आहेत. मग प्रथम भाष्य विष्णु सहस्त्रनामावर लिहिलं, असं हे अद्वितीय विष्णु सहस्त्रनाम आहे. आपण प्रथम गीतेची संथा घेतली, हो की नाही? आता विष्णु सहस्त्रनामाची संथा घेतोय. अजूनही काही ग्रंथाची घेऊया किंवा तुम्ही घेतली पण असेल. मी थोडंसं बोलण्याचे स्वातंत्र्य घेते.
बरं का? खरं तर मला तो हक्क नाही आहे, पण तरीही घेते मी. एक तुमची मैत्रीण म्हणूनच हे स्वातंत्र्य असं बोलण्याच्या हक्काचं मी परत एकदा घेते. तरी तळमळीनं विचारते, आपण कुठल्याही ग्रंथाची संथा घेतली की आपण कृतकृत्य होतो, आपली उपासना पूर्ण होते. म्हणजे आपण आधी गीतेची संथा घेतली, आता विष्णू सहस्त्रनामाची संथा घेतली की आपली उपासना पूर्ण झाली का हो? तर नाही. मग आपण जाणून घेऊया, कुठलाही मंत्र, स्तोत्र, ग्रंथ यांची उपासना करताना, पारायण करताना, आवर्तन करताना त्याच्या फलश्रुतीत जे फळ किंवा फायदे सांगितले आहेत ते मिळवण्यासाठी उपासनेच्या काही पायऱ्या आहेत का? मग आहेत. कारण असं होतं, कधी एखादा ग्रंथ आम्ही फार मन लावून वाचतो, म्हणजे वाचतो बरं का, तर पण फलश्रुतीत जे सांगितलं आहे तसं आमच्या बाबतीत होत नाही, ते फळ आम्हाला मिळत नाही. तर काय कारण आहे? किंवा असं आहे का ते फळ मिळवण्यासाठी उपासनेच्या काही पायऱ्या आहेत का? हो, नक्कीच आहेत. तर प्रथम उपासना ही आहे पाठ उपासना. या उपासनेत काही काळ गेल्यावर पुढची पायरी, पुढचा टप्पा अर्थ उपासना. आपण जे वाचत आहोत, म्हणत आहोत, पारायण करत आहोत, त्या शब्दांच्या वाक्याचा शब्दार्थ, लक्षणार्थ आपल्याला कळाला पाहिजे. म्हणजे त्या अर्थाच्या अनुषंगाने नामाचा मागोवा घेत, थोडंसं शब्द अवघड वाटतील, म्हणजे अर्थ कळाला की काय होईल, त्या शब्दाचा, त्या नामाचा, त्या नावाचा अर्थ कळाला, त्या रूपाचा, त्या गुणाचा अर्थ कळाला की आपण अर्थाचा मागोवा घेत घेत आपण ज्याचं नाम आहे ते त्या नामापर्यंत किंवा त्या नामीपर्यंत, ज्याचं ते नाव आहे त्याच्यापर्यंत आपण पोहोचू शकतो. आणि म्हणून हे नाव, हे नाम आम्ही अर्थ विचारात घेऊन म्हणायचं आहे. अर्थ कळाल्यावर विश्वास, भक्ती काय होते, श्रद्धेत परिणित होते. आता उदाहरणच पहा, भगवंताचं एक नाव आहे शोकविनाशनः. काय होतं, आपण म्हणायला लागलो पटपट पटपट ओम विश्व विष्णू वस बरोबर बरोबर म्हणतो आपण, पटकन म्हणून जातो, पुढे जातो. पण थोडासा प्रयत्न करा, क्षणभरच थांबा, जे वाचतोय, जे म्हणतोय त्याच्या अर्थाचा थोडा विचार करा, वेगळीच अनुभूती येईल. कुठलंही नाम बघा, सहस्त्रनामामधलं कुठलंही भगवंताचं नाम पहा, क्षणभर त्या नावापाशी थांबा. काय अर्थ होत असेल, या अर्थाचा काय उपयोग आहे आम्हाला, कशासाठी हे नाव आलेलं असेल भगवंताचं, थोडं विचार करा, तुमची तुम्हालाच वेगळी अनुभूती येईल. जर एखादी घटना वाईट घडली, कृती अपेक्षित फलदायी झाली नाही, त्याचा आम्हाला शारीरिक, आर्थिक, मानसिक, सामाजिक त्रास झाला तर जे होतं ना ते दुःख. आणि ते होणं पण स्वाभाविकच आहे ना. घटना चुकीची घडली, वाईट घडली, त्रासदायक घडली तर त्रास होणार, त्याचा दुःख होईल. पण सतत त्याचाच विचार करत राहिलो तर ते दुःख उघाळत बसलो तर त्या दुःखाचे रूपांतर ज्यात होते त्याला शोक म्हणतात. असा शोक नको. पहा, अर्जुनाचा विषाद, अर्जुनालाही विषाद झाला, शोक झाला. धर्मराजालाही विषाद झाला, शोक झाला. दोघांचाही शोक नाश पावला. फक्त नाशच पावला नाही तर त्या निमित्ताने जगाला दोन अनमोल रत्नाचे सागर मिळाले. जेवढे पाहिजे तेवढे त्या रत्नाकरातून घ्या. म्हणजे अर्थ कळाला तर शोकनाशन या त्याच्या नावावर, कृतीवर विश्वास बसतो, मनबुद्धी श्रद्धा भक्ती एकवटतात व आमच्या इच्छा फलद्रूप होतात. तर पहा, जे नाव आम्ही खरं वाचत आहोत, म्हणत आहोत, किती घाईत आहेत, चारच नावं वाचा, पण ते त्या श्रद्धेनं झाले पाहिजेत, विचाराने झाले पाहिजेत, अर्थाने झाले पाहिजेत.